नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगायुष्याच्या या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत. मेषेच्या साडेसातीचा भाग आता आपण तपासायला लागलोय. हळूहळू मेषेची गुणवैशिष्ट्य आणि साडेसाती या दोन्हीचा एकत्रित परिणाम कसा होतो हे मी तुम्हाला आता समजावून सांगत आहे. चला आज मेष राशीच्या आणि एका मोठ्या गुणाकडे जाऊ, तो म्हणजे त्वरित निर्णय घेण्याची क्षमता. मेष रास वेगवान निर्णय क्षमतेसाठी प्रसिद्ध आहे. अत्यंत कमी काळामध्ये होकार किंवा नकार कळवण्याची मेषेची वृत्ती त्याला नेतृत्व गुणाला भाग पाडते म्हणू शकतो, नेतृत्व गुणाकडे नेऊ शकते असंही म्हणू शकतो. पण एक लक्षात घ्यायचं की हीच वृत्ती, हा गुण साडेसातीमध्ये त्रासदायक ठरू शकतो. माझा मेषेसाठी सल्ला आहे हा की तुमच्याकडे निर्णय क्षमता आहे, चांगली आहे, उत्तम आहे, वेगवान आहे, पटकन होकार किंवा नकार कळवण्याची ही वृत्ती आता कमी करावी लागेल. आता ज्या गुणवैशिष्ट्यांचा मी तुम्हाला उल्लेख केला, समजावून सांगितला, हा मेषेसाठी चांगला भाग आहेच, पण लक्षात घ्यायचं की हा साडेसातीसाठी त्रासदायक ठरू शकतो. साडेसातीमध्ये थोडा विलंबानं निर्णय घ्यावा, चर्चा करून घ्यावा, इतरांच्या सल्ल्यानं घ्यावा. हा सल्ला मेषला मी देईन, कारण मेष रास हे फारसं करत नाही, इतरांच्या सल्ल्यानं जात नाही मी असं म्हणणार नाही. पण काय होतं की पटकन होकार देण्याची एक वृत्ती, त्याला आपण स्पॉन्टेनियस रिॲक्शन म्हणू, ती मेषेची असते. साडेसातीमध्ये हे नका करू. एखादा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे, पहिल्यांदा हा विचार करा की आता घेणं गरजेचं आहे का, घ्यायचं आहे, हो आवश्यक आहे, मग कधी घेऊ शकतो, एक 8-15 दिवसांनी घेऊ शकतो. त्याच्यामध्ये आणि कोणाची मदत आपण घेऊ शकतो का, निर्णय घेण्यामध्ये कोणाचा सल्ला घेऊ शकतो का? निर्णय घेताना हा निर्णय असा मी घेत आहे किंवा असा निर्णयापर्यंत आता आपल्याला जायचं आहे, आलं पाहिजे त्या निर्णयापर्यंत, असं आपल्या जवळच्या संबंधित व्यक्तींना, विश्वासपात्र व्यक्तीला सांगा, त्यांच्याशी चर्चा करा आणि 2-3 जणांशी चर्चा करून शांतपणे वेळ घेऊन निर्णय घ्या. मेषेसाठी पहिला माझा हा सल्ला आजच्या एपिसोडमधला, वेळ घेऊन निर्णय घ्या. पटकन निर्णय घेण्याची वृत्ती आता थोडी बाजूला ठेवावी लागेल. वेगवान निर्णय क्षमता जी तुमचा एक स्थायी भाव आहे, गुणवैशिष्ट्य पण म्हणू शकतो, जो नेतृत्वासाठी आवश्यक असतो, त्यापैकी एक, आता हे थोडंसं बाजूला ठेवा. निर्णय घेताना तो घेतला पाहिजे का, पहिली गोष्ट. आत्ताच घेतला पाहिजे की आणि काही काळानंतर घेतला पाहिजे ते तपासा. निर्णय घेताना मला असं वाटतंय, तुम्हाला काय वाटतं, असं होईल का, अशा गोष्टी नीट समजावून घेऊन निर्णय घ्या. साडेसातीमध्ये या गोष्टीला तुम्ही प्राधान्य द्यावंच असा माझा आग्रह राहील, कारण मेषेसाठी हेच त्रासदायक होतं.
मेषेच्या लोकांच्यासाठी निर्णय क्षमता हा एक गुण असतो, पण साडेसातीमध्ये तो दुर्गुण ठरू शकतो, त्याचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून साडेसाती सुरू झाल्यानंतर निर्णय क्षमतेवर थोडंसं स्वतःच्या प्रश्नचिन्ह निर्माण स्वतःच करा, विचारपूर्वक निर्णय घ्या, सल्ल्याने निर्णय घ्या, वेळ घेऊन निर्णय घ्या. तुम्हाला आता हे करावं लागेल. साडेसातीची जी मानसिकता आहे त्यापैकी हा एक भाग. तुर्तास इतकं. धन्यवाद.